मसावी, लसावी.
खाली बस, खाली बस.
विभाजक, सामायिक विभाजक. यापूर्वी तुम्ही भागाकार करायला शिकला आहात. आता हा भागाकार पहा. छप्पन्न भागिले सात. या उदाहरणात दाखवलेल्या रिकाम्या चौकटीत भाज्य, भाजक, भागाकार आणि बाकी यापैकी योग्य शब्द लिहा. इथे छप्पन्न हा भाज्य आहे, सात हा भाजक आहे, आठ हा भागाकार आहे आणि शून्य ही बाकी आहे. छप्पन्नला सातने भागल्यावर बाकी शून्य येते, म्हणून सात हा छप्पन्नचा विभाजक आहे आणि छप्पन्न ही संख्या सातने विभाज्य आहे. आता हा दुसरा भागाकार पहा. या उदाहरणात पंच्याहत्तर या भाज्याला आठ या भाजकाने भागल्यावर भागाकार नऊ आला आणि बाकी तीन आली. इथे बाकी शून्य नाही आणि म्हणून आठ हा पंच्याहत्तरचा भाजक आहे, परंतु तो पंच्याहत्तरचा विभाजक नाही. तसंच पंच्याहत्तर ही संख्या आठने विभाज्य नाही. यावरून तुमच्या लक्षात आलं का? जेव्हा एखाद्या भाजकाने दिलेल्या संख्येला पूर्ण भाग जातो तेव्हा त्या भाजकाला त्या संख्येचा विभाजक असं म्हणतात आणि त्या संख्येला विभाज्य असं म्हणतात. या दुसऱ्या उदाहरणात आठ हा पंच्याहत्तरचा विभाजक नाही आणि पंच्याहत्तर ही संख्या आठने विभाज्य नाही. आता आपण काही संख्यांचे विभाजक लिहूया.
संख्येचे विभाजक. चोवीसचे सर्व विभाजक आपण काढूया. चोवीसचे दोन, तीन, चार आणि सहा हे विभाजक आहेत. हे विभाज्यतेच्या कसोट्यांच्या आधारे आपल्याला समजते. चोवीसला दोन आणि तीन या संख्यांनी भागले असता भागाकार अनुक्रमे बारा आणि आठ येतो. चोवीस ह्या संख्येला एक आणि चोवीस या दोन्ही संख्यांनी सुद्धा भाग जातो. म्हणजेच प्रत्येक संख्येचे एक आणि ती संख्या हे सुद्धा विभाजक असतात. म्हणून चोवीस ह्या संख्येचे एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा, चोवीस हे सर्व विभाजक आहेत.
पन्नास या संख्येचे सर्व विभाजक लिहा. पन्नास या संख्येचे दोन, पाच आणि दहा हे विभाजक आहेत हे आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्यांवरून समजते. पन्नासला दोन ने भागले असता भागाकार पंचवीस येतो, म्हणजेच पंचवीस ही संख्या सुद्धा पन्नासचा विभाजक आहे. तसेच एक आणि ती संख्या म्हणजेच पन्नास हेही पन्नासचे विभाजक आहेत. म्हणजेच पन्नास या संख्येचे एक, दोन, पाच, दहा, पंचवीस आणि पन्नास असे एकूण सहा विभाजक आहेत. एकशे एकाहत्तर या संख्येचे विभाजक लिहा. एकशे एकाहत्तर या संख्येचे तीन आणि नऊ हे विभाजक आहेत हे आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्यांच्या आधारे समजते. एकशे एकाहत्तरला तीन ने भागले असता भागाकार सत्तावन्न येतो, म्हणजेच सत्तावन्न सुद्धा एकशे एकाहत्तरचा विभाजक आहे. तसेच एकशे एकाहत्तरला नऊ ने भागले असता उत्तर एकोणीस येते, म्हणून एकोणीस सुद्धा एकशे एकाहत्तरचा विभाजक आहे. एकशे एकाहत्तरचे एक आणि एकशे एकाहत्तर हे सुद्धा विभाजक आहेतच, म्हणजेच एकशे एकाहत्तर या संख्येचे एक, तीन, नऊ, एकोणीस, सत्तावन्न आणि एकशे एकाहत्तर असे सहा विभाजक आहेत.
या पुढच्या उदाहरणात आपल्याला छप्पन्न आणि बहात्तर या संख्यांचे सर्व विभाजक लिहायचे आहेत आणि त्यांच्या सामायिक विभाजकांची यादी करायची आहे. चला तर आधी छप्पन्नचे सर्व विभाजक लिहूया. छप्पन्न या संख्येचे विभाजक आहेत एक, दोन, चार, सात, आठ, चौदा, अठ्ठावीस आणि छप्पन्न. आता बहात्तरचे विभाजक आहेत एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, नऊ, बारा, अठरा, चोवीस, छत्तीस आणि बहात्तर. या दोन्ही संख्यांच्या विभाजकांचं निरीक्षण करा.
या दोन्ही संख्यांच्या विभाजकांमध्ये एक, दोन, चार आणि आठ हे विभाजक सामायिक आहेत. म्हणजेच एक, दोन, चार आणि आठ हे छप्पन्न आणि बहात्तर या दोन संख्यांचे सामायिक विभाजक आहेत. आता ही एक जोडी पहा. चोवीस आणि छत्तीस या संख्यांचे सर्व विभाजक लिहा. त्यांच्या सामायिक विभाजकांची यादी करा. चोवीसचे विभाजक आहेत एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा आणि चोवीस. छत्तीसचे विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, नऊ, बारा, अठरा आणि छत्तीस हे आहेत. या दोन संख्यांचे कोणकोणते विभाजक सामायिक आहेत? बरोबर, चोवीस आणि छत्तीस या संख्यांचे सामायिक विभाजक आहेत एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा.
स्टॉप.
एका दुकानात तीस किलोग्रॅम गहू व पन्नास किलोग्रॅम ज्वारी आहे. हे धान्य पिशव्यांमध्ये अशा तऱ्हेने भरायचं आहे की प्रत्येक पिशवीतील धान्याचं वजन हे समान होईल. तर प्रत्येक पिशवीत जास्तीत जास्त किती वजनाचं धान्य भरता येईल? आपल्याला गहू आणि ज्वारी यांच्या समान वजनाच्या पिशव्या करायच्या आहेत. म्हणून आपल्याला तीस आणि पन्नास यांचे सर्व विभाजक शोधावे लागतील. तीसचे विभाजक आहेत एक, दोन, तीन, पाच, सहा, दहा, पंधरा आणि तीस. पन्नासचे विभाजक आहेत एक, दोन, पाच, दहा, पंचवीस आणि पन्नास. आता या दोन संख्यांचे सामायिक विभाजक शोधूया. या दोन्ही संख्यांचे एक, दोन, पाच आणि दहा हे सामायिक विभाजक आहेत. यापैकी सर्वात मोठा म्हणजे महत्तम सामायिक विभाजक कोणता आहे? बरोबर, सर्वात मोठा सामायिक विभाजक दहा हा आहे. म्हणून प्रत्येक पिशवीत जास्तीत जास्त दहा किलोग्रॅम धान्य भरता येईल.
इथे दहा हा तीस आणि पन्नास या दोन संख्यांचा महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावी आहे. या संख्यांच्या सर्व विभाजकांपैकी सर्वात मोठ्या सामायिक विभाजकाला त्या संख्यांचा मसावी म्हणतात. आपण आणखी काही उदाहरणं सोडवूया. पुढील प्रत्येक उदाहरणातील संख्यांचा मसावी काढा. उदाहरण एक, पंचेचाळीस आणि तीस. उदाहरण दोन, सोळा आणि ऐंशी. आणि उदाहरण तीन, एकोणचाळीस आणि पंचवीस. ही संख्यांची जोडी विचारात घेऊया. पंचेचाळीसचे सर्व विभाजक एक, तीन, पाच, नऊ, पंधरा आणि पंचेचाळीस हे आहेत. तीसचे सर्व विभाजक एक, दोन, तीन, पाच, सहा, दहा, पंधरा आणि तीस हे आहेत. पंचेचाळीस आणि तीस या संख्यांचे सामायिक विभाजक आहेत एक, तीन, पाच आणि पंधरा. आता सांगा पाहू या दोन संख्यांचा मसावी. या संख्यांच्या सामायिक विभाजकांपैकी सर्वात मोठा सामायिक विभाजक पंधरा हा आहे, म्हणून पंचेचाळीस आणि तीस यांचा मसावी पंधरा हा आहे. आता संख्यांची ही जोडी पहा, सोळा आणि ऐंशी. सोळाचे सर्व विभाजक आहेत एक, दोन, चार, आठ, सोळा. ऐंशीचे सर्व विभाजक आहेत एक, दोन, चार, पाच, आठ, दहा, सोळा, वीस, चाळीस आणि ऐंशी. म्हणून सोळा आणि ऐंशी चे सामायिक विभाजक एक, दोन, चार, आठ आणि सोळा. त्यापैकी सर्वात मोठा सामायिक विभाजक सोळा हा आहे, म्हणून सोळा आणि ऐंशी चा मसावी सोळा आहे. हे उदाहरण सोडवताना एक महत्त्वाची बाब तुमच्या लक्षात आली आहे का? ऐंशी ही सोळाच्या पटीतील संख्या आहे आणि या दोन संख्यांचा मसावी सोळा आहे. लक्षात ठेवा, जेव्हा दिलेल्या सर्व संख्या या संख्यांपैकी एका संख्येच्या पटीतील संख्या असतात तेव्हा ती संख्याच सर्व दिलेल्या संख्यांचा मसावी असते. म्हणून अशा प्रकारच्या संख्यांचा मसावी निरीक्षणाने ठरवता येतो.
आता एकोणचाळीस आणि पंचवीस यांचा मसावी पाहू. एकोणचाळीसचे सर्व विभाजक एक, तीन, तेरा आणि एकोणचाळीस. पंचवीसचे सर्व विभाजक एक, पाच आणि पंचवीस. एकोणचाळीस आणि पंचवीस या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक हाच आहे, म्हणून एकोणचाळीस आणि पंचवीसचा मसावी एक आहे. इथे एकोणचाळीस आणि पंचवीस या सहमूळ संख्या आहेत. लक्षात ठेवा, सहमूळ संख्यांचा मसावी नेहमी एक असतो.